देवाच्या लोकांचे सात चित्र याच्यातला आजचा हा शेवटला भाग आहे. आणि पवित्र शास्त्रात म्हणजे नव्या करारात इफिसकरांस पत्रामध्ये पावलाला देवाने देवाचे लोक म्हणजे तुम्ही आणि मी कोण आहोत त्याच्या दृष्टीने ह्याचं प्रकटीकरण दिलं. आणि ह्याच्यामध्ये सात वेगवेगळे चित्र आपल्याला पाहायला मिळतात की देवाचे लोक या नात्याने जगात पृथ्वीवर आपण कोण आहोत, आपलं कार्य काय आहे आणि देवाने आपल्याला कशासाठी निवडलेलं, आपल्याद्वारे काय करणार आहे. तर आतापर्यंत आपण हे पाहिलं की आपण जरी वेगवेगळे अवयव असलो तरीही आपल्याला देवाने एकच आत्मा दिलेला आहे, एका विश्वासात आणलेला आहे. आपल्याला जरी दानं वेगवेगळे असले, आपले जरी कार्य वेगवेगळे असले तरी तो एकच पवित्र आत्मा, एकच देव आपल्यामध्ये आणि आपल्याद्वारे कार्य करीत आहे. आता जे सात चित्र आपण आतापर्यंत पाहिलं त्याचं थोडक्यात मी तुम्हाला अनुक्रमे रिव्ह्यू देऊ इच्छितो. पहिलं जे चित्र आपल्याला आढळतं ते म्हणजे देवाचे लोक देवाची मंडळी आहेत किंवा एक असेंब्ली किंवा सभा आहे. दुसरी गोष्ट ख्रिस्ताचं शरीर आहे. तिसरी गोष्ट देवाची हस्तकृती किंवा हस्तकला आहे. चौथं चित्र आहे देवाचं कुटुंब. पाचवं देवाचं मंदिर. सहावं ख्रिस्ताची वधू आणि सातवं देवाची सेना किंवा देवाचं सैन्य. आता ह्या सात चित्रामध्ये दोन गोष्टी आपण पाहिल्या की हे जे चित्र याचं वैशिष्ट्य काय आणि आपल्याकडून देवाची काय अपेक्षा आहे की आपण जे आहोत त्याच्यात. पहिलं जे चित्र आहे की देवाचे लोक देवाची मंडळी आहेत, असेंब्ली किंवा गव्हर्नमेंटल बॉडी आपण म्हणतो की एक शासनाची एक बॉडी. तसं पृथ्वीवर जो अधिकार देव वापरतो तो त्याच्या मंडळीच्या द्वारे वापरत असतो आणि म्हणून चर्च किंवा मंडळी ही देवाची गव्हर्नमेंटल ऑथॉरिटी आहे, तो अधिकार. मंडळी देवाचं प्रतिनिधित्व पृथ्वीवर करत असते आणि आत्मिक सामर्थ्य आणि अधिकार त्या मंडळीच्या द्वारे म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या द्वारे जाऊन देव पृथ्वीवर राज्य करीत असतो आणि त्याच्या योजना त्याच्या मंडळीच्या द्वारे त्याच्या लोकांच्या द्वारे पृथ्वीवर सिद्धीस नेत असतो. दुसरी गोष्ट की आपल्याकडून काय अपेक्षित आहे.
आणि मंडळी या नात्याने किंवा गव्हर्नमेंटल बॉडी या नात्याने काय अपेक्षित आहे की जो जी ऑर्डर किंवा ज्यांना देवाने नेमलेला आहे त्याच्या मंडळीमध्ये त्यांचा आपण आदर करावा. जसं सरकारी बॉडीमध्ये जे अधिकारी असतात किंवा जे सत्ताधारी असतात त्यांचा आदर जो प्रोटोकॉल असतो, तसं मंडळीमध्ये देखील प्रोटोकॉल आहे. देवाने वेगवेगळे प्रेषित, संदेष्टे, सुवार्तिक, पाळक आणि शिक्षक हे ऑफिस किंवा हे विभाग नेमलेले आहेत आणि त्यांचा आपण आदर करावा, त्यांच्या अधीन राहावं हे आपल्याकडून अपेक्षित आहे. दुसरं जे चित्र आहे ते म्हणजे मंडळी हे ख्रिस्ताचं शरीर आहे आणि याचं प्रमुख वैशिष्ट्य हे की देवाची इच्छा ह्या जगात किंवा पृथ्वीवर सिद्धीस नेणे. आता देवाची इच्छा किंवा योजना पृथ्वीवर किंवा जगात सिद्धीस नेण्यासाठी शरीराची आवश्यकता आहे आणि म्हणूनच इब्री लोकांस पत्रात प्रभू येशू ख्रिस्ताविषयी असं म्हटलेलं आहे, हा जे स्तोत्रामध्ये भविष्यवाणी केली त्याचा उल्लेख इब्री लोकांस पत्राच्या दहाव्या अध्यायात आहे की तो म्हणतो की तू माझ्यासाठी एक शरीर तयार केलेलं आहे आणि मग तो म्हणतो की तुझी इच्छा पूर्ण करण्यास मी आलेलो आहे. म्हणजे देवाची इच्छा पूर्ण करण्यासाठी, मानवाच्या तारणासाठी प्रभू येशू ख्रिस्ताला शरीर धारण करावं लागलं, मनुष्यरूप धारण करावं लागलं. म्हणजे पृथ्वीवर देवाची इच्छा पूर्ण करण्यासाठी जोपर्यंत आपण ह्या शरीरात आहोत आपण काहीतरी करू शकतो. हे शरीर सोडून गेल्यानंतर काही उपयोग नाही. तसं मंडळी जर हे शरीर आहे तर त्या मंडळीच्या शरीराच्या द्वारे देव त्याचे उद्देश सिद्धीस नेत असतो, त्याची योजना पुढे नेत असतो. आणि म्हणून आपण प्रत्येकजण आपल्याद्वारे तो कार्य करत असतो, आपल्याशिवाय नाही. आणि म्हणून पावलाने असं म्हटलं करिंथकरांस पहिले पत्राच्या बाराव्या अध्यायामध्ये की आपण प्रत्येकजण एकमेकांचे अवयव आहोत आणि प्रत्येक अवयव शरीराचा जसा महत्त्वाचा आहे तसं ख्रिस्ताच्या मंडळीत प्रत्येक जण, तो लहान असो की मोठा असो, महत्त्वाचा असतो. तो म्हणतो, पौल म्हणतो की मस्तक पायाला म्हणू शकत नाही की मला तुझी गरज नाही, किंवा डोळा हाताला म्हणू शकत नाही की मला तुझी गरज नाही. प्रत्येक अवयव महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक अवयव जेव्हा शरीराला एकमेकांना जोडलं जातं त्यावेळेस ते शरीर कार्य करतं. आणि हेच मंडळीच्या बाबतीत आहे. ज्यावेळेस आपण देवाचे लोक एकमेकांना आत्म्याने जोडले जातो त्यावेळेस देव त्याच्या पवित्र आत्म्याने आपल्यामध्ये आणि आपल्याद्वारे कार्य करत असतो.
मग हे जर चित्र असं आहे, शरीराच्याद्वारे जर प्रभू येशू ख्रिस्ताने लोकांना बरं केलं, मुक्त केलं, तसं आपण जे ज्याचे शरीर आज शरीराने प्रभू येशू या जगात नाही आहे, परंतु त्याचं शरीर, त्याची बॉडी तुम्ही आणि मी आहोत. आपल्याद्वारे त्याने त्या त्याच्या काळात त्यावेळेस त्याने ते केलं, पण उरलेलं बाकीचं कार्य तो आजही त्याच्या शरीराच्या म्हणजे तुमच्या आणि माझ्याद्वारे पृथ्वीवर करीत आहे. आपण त्याचे हात, आपण त्याचे पाय आहोत, आपण त्याचे अवयव आहोत. मग आपल्याकडून काय अपेक्षित आहे शरीराचे अवयव या नात्याने, की जसे अवयव वेगवेगळे असतात आणि वेगवेगळ्या अवयवांचं वेगवेगळे कार्य असतं, तसं आपणही वेगळ्या स्वभावाचे वेगवेगळे आहोत. आपल्यालाही वेगवेगळे दानं, वेगवेगळे कार्य दिलेले. सर्वजण एकच कार्य करीत नाही, सर्वांना सारखेच दानं नसतात. पण शरीराचं वैशिष्ट्य आहे की जोपर्यंत अवयव एकमेकांना जोडलेले राहतात त्यावेळेस ते अवयव कार्य करतात. हात किंवा पाय तोडून टाकला तर तो काही उपयोगाचा नाही. तसं आपण जोपर्यंत शरीराला मंडळीला जोडलेला असतो तोपर्यंत आपण अवयव म्हणून कार्य करू शकतो. आपण जर चर्चला मंडळीला जोडलेलं नसून इंडिपेंडेंट किंवा वेगळ्या रीतीने मी काहीतरी करेल असं म्हटलो तर आपण काही करू शकत नाही. शरीर शरीराचा एक अवयव आहोत आणि जेव्हा तुम्ही आणि मी इतर अवयवांना जोडल्या जाऊ त्याच वेळेस देव आपला उपयोग करेल. तिसरं जे पिक्चर आहे, चित्र जे आहे, ते म्हणजे आपण देवाची हस्तकृती आहोत. We are his workmanship, म्हणजे मास्टरपीस, म्हणजे एक अशी कलाकृती अजरामर झालेली. आणि याचं वैशिष्ट्य हे की ह्याच्याद्वारे जसं एखादी हस्तकृती, एखादी मूर्ती किंवा चित्रकार अगदी बारकाईने काळजीपूर्वक, तसं देवाने काळजीपूर्वक बारकाईने आपल्या प्रत्येकाला घडवलेलं आहे, घडवित आहे. याच्यावरून हे अद्भुत प्रकटीकरण की आपण आपल्याद्वारे आणि आपल्याला देव परमेश्वर घडवित आहे त्याचे उद्देश सिद्धीस नेण्याचे हे प्रकटीकरण अंतराळातील सैतानाचे अधिकारी, सत्ताधिकारी, दुरात्मे यांना मंडळीच्याद्वारे प्रगट व्हावं की देवाने आपल्याला मंडळीला कशासाठी निवडलेलं आहे आणि देव कशा त्याच्या योजना पृथ्वीवर सिद्धीस नेत आहे. हे अंतराळातील सत्ताधीश अधिकारी, सैतानाचे दुरात्मे यांना मंडळीच्याद्वारे देवाचं नानाविध प्रकारचं ज्ञान आणि त्याचं अद्भुत सामर्थ्य प्रगट करावं, म्हणून आपण त्याची हस्तकृती आहोत. किती विशेष आहे नाही का?
मग आपल्याकडून काय अपेक्षा आहे? देवाची आपल्याकडून काय अपेक्षा आहे जर आपण त्याची हस्तकृती आहोत? तर एका शब्दात सांगायचं म्हणजे पूर्ण समर्पण. जर आपण एखाद्या कवितेतला शब्द असतो तर तो शब्द योग्य ठिकाणी असला तरच त्या वाक्याला, कवितेला अर्थ येतो. जर आपण वाद्याचं एखादं वाद्य असो अनेक वाद्यांपैकी, तर ते वाद्य इतरांबरोबर योग्य रीतीने वाजवलं तरच त्याच्यातून मधुर संगीत बाहेर येईल. चुकीचं वाजवलं किंवा चुकीच्या ठिकाणी जर तो शब्द वापरला तर त्याला अर्थ नाही. म्हणजेच याचा अर्थ असं की आपण कुठं फिट होतो देवाच्या डिझाईनमध्ये, तिथं आपण फिट झालं पाहिजे. देव ती डिझाईन त्यांनी तयार केलेली आहे, त्याच्या मनात आहे की कसं दिसावं, काय करावं, आणि तो आपल्याला तिथं फिट करत असतो. पण आपला प्रॉब्लेम हा आहे की आपण बंडखोरी करून आपण म्हणतो की नाही, मला हे कार्य करायचं आहे, मला हे व्हायचं आहे, मी हे करीन ते करीन, आणि म्हणून आपण देवाच्या योजनेला काही वेळेस अडथळा येतो. पण जर आपण पूर्णपणे त्याच्या हाती स्वाधीन झालो की जी काही तुझी योजना माझ्यासाठी ती तू सिद्धीस नाही, माझ्या इच्छेप्रमाणे नाही तर तुझ्या इच्छेप्रमाणे हो, तर मग तो त्याची योजना, त्याची इच्छा आपल्याद्वारे सिद्धीस नेत असतो. म्हणून देवाची जी योजना आहे, देवाची जी डिझाईन आहे आपल्या जीवनासाठी, तिचा आपण आदर केला पाहिजे. कारण आपल्या प्लॅनपेक्षा, आपल्या योजनेपेक्षा त्याला अधिक कळतं, तो देव आहे. म्हणून आपण त्याच्या योजनेचा, त्याच्या इच्छेचा आदर केला पाहिजे आणि मगच आपण त्या डिझाईनमध्ये, देवाच्या योजनेमध्ये फिट होऊ शकतो. आता चौथं जे चित्र आहे ते आहे की देवाचे लोक देवाचं कुटुंब आहे, गॉड्स फॅमिली. आणि फॅमिली किंवा कुटुंब का, तर आपल्या सर्वांचा बाप किंवा पिता एकच आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा आपला मोठा भाऊ आहे, शास्त्र सांगतं, आणि आपण एकमेकांचे बंधू आणि भगिनी आहोत. एक कुटुंब ज्याच्यात आपण जन्मलो जगात ते, पण प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून तारण झाल्यावर ज्या कुटुंबात आपण जन्म घेतो, आपल्यासारखे प्रभू येशूवर विश्वास ठेवणारे बंधू भगिनी, मग ते कोणत्याही जाती धर्मातून असोत, भाषेतून असोत, कोणी असोत. मग आपल्याकडून काय अपेक्षा आहे, काय अपेक्षित आहे की आपण एकमेकांना स्वीकारावं. जर देवाने एखाद्याला स्वीकारलेलं आहे तर आपणही स्वीकारलं पाहिजे. त्या मोठ्या भावासारखं आपण म्हटलं नाही पाहिजे की तो असा होता, त्याने हे केलं, त्याला का घरात घेतलं, आणि म्हणून तो मोठा भाऊ आत जाईना. उधळ्या पुत्राचा जेव्हा स्वीकार केला, तसं काही उधळ्या पुत्रांचे मोठ्या भावासारखे काही देवाचे लोक वागतात की ती अशी होती, त्यांनी हे केलं, मग कसं काय तुम्ही त्यांच्यासाठी प्रेयर केली, मग कसं काय त्यांना आत घेतलं. अरे देवाने जर क्षमा केली आणि आत घेतलं तर आम्ही अडवणारे कोण?
म्हणून देवाने जर स्वीकारलंय तर आपणही स्वीकारायला शिकलं पाहिजे, हे आपल्याकडून अपेक्षित आहे. कारण ख्रिस्ताच्याद्वारे ख्रिस्तामध्ये ते आपले बंधू भगिनी आहेत. ते कोण होते, काय होते हा विषय नाही, पण आज जर ते देवाचे झालेले आहेत तर इथून पुढे ते आपले बंधू भगिनी झालेले आहेत. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट की तुम्ही तुमचे मित्रमंडळी निवडू शकता, पण तुमचं कुटुंब किंवा कुटुंबाचे स सदस्य निवडू शकत नाही, नाही का? मित्र आपण निवडतो, पण कुटुंब, मी माझं कुटुंब निवडलं का नाही? तुम्ही तुमचं कुटुंब निवडलं का? कोणत्या कुटुंबात जन्माला गेले? मग देवाने जर देवाचं जर कुटुंब आहे तर देवाने निवडलेले आहे, तुम्ही आणि मी नाही. मग फॅमिलीतले जसे आपण स्वीकारतो, आवडो अगर न आवडो, तसं आपण एकमेकांना ख्रिस्तामध्ये स्वीकारलं पाहिजे, हे आपल्याकडून अपेक्षित आहे. पाचवं जे चित्र आहे की देवाचे लोक देवाचं मंदिर आहे, देवाचं वसतिस्थान परमेश्वराने जुन्या करारामध्ये याच्याबद्दल तशा सूचना, तसे आदेश इस्रायल लोकांना दिले होते. आणि नव्या करारात पाऊल म्हणतो की आपण जिवंत देवाचं मंदिर आहोत. देवाची नेहमी इच्छा होती की त्याच्या लोकांमध्ये येऊन वस्ती करून राहावं. आणि याच्यासाठी पहिल्याने ज्यावेळेस देवाने त्याच्या लोकांना गुलामगिरीतून मुक्त केलं मिसर देशाच्या, त्याने मोशेला आज्ञा केली की एक निवास मंडप किंवा एक तंबू बांधावा आणि त्या ठिकाणी दे कशी भक्ती करावी, काय करावं आणि तिथे मी तुमच्यामध्ये उतरून येईन. म्हणजे देवाची नेहमी इच्छा होती की जो संबंध माणसाने पाप करून एदेन बागेत तुटला तो परत जोडावा, हा प्रयत्न परमेश्वर आटोकाट पहिल्यापासून प्रयत्न करीत आलेला आहे. आणि म्हणून ते पहिलं वसतिस्थान होतं मोशेचा निवास मंडप. नंतर कालांतराने शल्मोनाने परमेश्वरासाठी मंदिर बांधलं आणि त्या मंदिरामध्ये त्या पवित्र स्थानात देवाची वस्ती होत असते, देवाची उपस्थिती असते. आणि त्यानंतर बाबेलच्या बंदिवासात आल्यानंतर आणखी एक मंदिर बांधण्यात आलं जे कालांतराने नष्ट झालं. परंतु हे जे सर्व मंदिर किंवा निवास मंडप हे जे ठिकाणं होते हे टेम्पररी होते, देवाचे टेम्पररी वसतिस्थान, आणि हे टिकले नाहीत. परंतु प्रेषितांची कृत्याच्या सातव्या अध्यायात ज्यावेळेस स्टेफनाने तो उपदेश केला शेवटला, त्याने यहुदी सभास्थानातील लोकांना सांगितलं की परमेश्वर देव हाताने बांधलेल्या मंदिरात राहत नाही.
देवाच्या देवाची योजनेप्रमाणे एक अनंतकालिक असं मंदिर आहे आणि हे जे मंदिर जिथं देवाचं वसतिस्थान असतं ते काही दगड मातीचं लाकडाचं मंदिर नाही, तर ते मंदिर म्हणजे सर्वात व्हॅल्युएबल मौल्यवान वस्तू जी सृष्टीतली ती म्हणजे मानवजात. देवाने त्याच्या प्रतिमेत निर्माण केलेली मानवजात आणि त्या मानवजातीतून देवाकडे वळलेले देवाचे लोक हे देवाच्या दृष्टीने अत्यंत मौल्यवान आहेत आणि ते देवाची इमारत किंवा देवाचं मंदिर आहे. म्हणून पौल म्हणतो की आपण जिवंत देवाचे मंदिर आहोत. त्या काळात देव एखाद्या बाहेर म्हणजे एखाद्या ठिकाणी येऊन उतरून येत असे, बोलत असे, पण ह्या नव्या करारामध्ये देव त्याच्या पवित्र आत्म्याने आपल्यामध्ये येऊन वस्ती करून राहतो. आपण त्याचं वस्तीस्थान आहोत, आपलं शरीर त्याचं मंदिर आहे. किती विशेष आहे नाही का? आणि आपण प्रत्येक जण त्या इमारतीचा जिवंत धोंडा आहोत असं पेत्र त्याच्या पत्रात सांगतो. आपण ते जिवंत धोंडे आहोत. आणि मग आपल्याकडून काय अपेक्षा आहे? What is required of us? की धोंडे इमारतीत फिट करण्यासाठी, बांधकामासाठी अगोदर ते छाननीने, हातोडीने तोडून फोडून आकार देऊन घडवले जातात आणि मग ते एकावर एक रचले जातात. तसं आपल्याकडून ही अपेक्षा आहे की देवाची जी शिस्त, देवाने त्याच्या मंडळीत ले नेमलेले देवाचे लोक, वडील, त्यांच्या शिस्तीच्या अधीन आपण राहावं, देवाच्या वचनाच्या अधीन आपण राहावं, त्यांच्याद्वारे आणि वचनाच्याद्वारे आपल्याला घडू द्यावं. जिथं आपण मोडलं पाहिजे, छाननी मारली पाहिजे, जिथं आपल्याला घडवलं पाहिजे ते घडू द्यावं. म्हणजेच आपण त्याच्या अधीन राहावं हे अपेक्षित आहे. आणि मग जेव्हा योग्य आकारात आपण येऊ त्यावेळेस तो आपल्याला योग्य ठिकाणी फिट करेल, त्यावेळेस आपण तिथे बरोबर फिट होऊ. आज प्रॉब्लेम हा आहे की बरेचसे लोक जे स्थान त्यांचं नाही किंवा जे कार्य देवाने दिलेलं नाही ते करण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि फेल जात आहेत. ज्याच्यासाठी तुम्हाला घडवलं, निवडलेलं आहे ते तुम्ही त्याला विचारा, त्याच्या अधीन व्हा, त्याला तुम्हाला घडवू द्या. म्हणून मिनिस्ट्री किंवा सेवा ही स्वतःच्या इच्छेने होत नसते, आपल्या जन्मापूर्वी जगात स्थापनेपूर्वी निवडलेलं असतं. आणि जसं जसं आपण त्याच्या अधीन होतो, शरण येतो, पूर्ण समर्पण करतो, तसं तसं तो आपल्याला घडवायला लागतो. आणि जितकं लवकर आपण समर्पण करू तितकं लवकर आपण घडू. जितकं लेट आपण बंडखोरी करून त्याच्या इच्छेविरुद्ध चालू तितकं अधिक त्याला हातोडा आणि छाननी वापरावी लागेल. सहावं जे चित्र आहे, म्हणून आपल्याकडून जे अपेक्षित आहे की देवाच्या शिस्तीचे आपण अधीन राहावं.
सहावं जे चित्र आहे ते आहे ख्रिस्ताची वधू, की देवाचे लोक किंवा मंडळी, तुम्ही आणि मी ख्रिस्ताची वधू आहोत आणि जिच्याशी तो विवाहबद्ध होणार आहे, कोकऱ्याचं लग्न येत आहे. आता पवित्र शास्त्रामध्ये लग्न किंवा विवाह याला परमेश्वराने फार महत्त्व दिलेलं आहे. शास्त्राच्या सुरुवातीला एक लग्न आहे आणि शास्त्राच्या शेवटी एक लग्न आहे. सुरुवातीचं लग्न आदाम हवा यांचं आणि शेवटचं जे लग्न प्रगटीकरणात ते ख्रिस्त हा वर आणि ख्रिस्ताची वधू है ना, कोकऱ्याचं लग्न. म्हणून शास्त्राच्या सुरुवातीला आणि शेवटाला आपण विवाहाबद्दल वाचतो. मानवजातीचा इतिहास आणि अंत विवाहाने सुरू होतो आणि संपतो. मग याचं वैशिष्ट्य काय? नवरा आणि नवरी, पती आणि पत्नी यांच्यामधलं की त्यांचं एकमेकांना समर्पण आणि एकमेकांना एकमेकावर व्यक्त केलेला विश्वास, कमिटमेंट, म्युच्युअल कमिटमेंट आणि सेल्फ गिव्हिंग. त्यांनी स्वतःला एक दुसऱ्यांच्या अधीन होणं, एक होणं. आणि प्रभू येशू ख्रिस्त जो वर, त्याने आपल्यासाठी त्याला स्वतःला दिले. आणि मग आज आपण जे त्याची वधू आहोत, त्याची आपल्याकडून अपेक्षा आहे की त्याने जसं स्वतःला अर्पण केलं आपल्यासाठी, तसं आपणही आपल्या स्वतःला पूर्णपणे त्याला अर्पण करावं, त्याच्या अधीन व्हावं. आणि मग आपल्याकडून ह्याच्यातून काय अपेक्षा आहे की जसं लग्नासाठी नवरी तयारी करते, तयार होते, तसं आपण त्या कोकऱ्याच्या लग्नासाठी स्वतःला तयार करावं. आपल्या लग्नाचे वस्त्र आपण धारण करावं आणि ते वस्त्र म्हणजे धार्मिक लोकांचे कृत्य आहेत असं शास्त्रात सांगितलेलं आहे. आणि ते वस्त्र धारण करून आपण विवाहाची तयारी करावी ही आपल्याकडून अपेक्षा आहे. आणि सातवं चित्र जे आपल्याला आढळतं शेवटलं, ते म्हणजे देवाचं लोक, देवाचं सैन्य किंवा देवाची सेना आहेत, आर्मी. आणि आपल्याला माहिती आहे की सैन्य किंवा सेना ही युद्धासाठी, लढाईसाठी असते. सैन्य हे चोवीस तास नेहमी तयार असतं शत्रूला तोंड देण्यासाठी. तसं सैन्य ह्या नात्याने आपण आपला शत्रू satan, त्याचे दुरात्मे ह्या जगात असताना आपण सैनिक आहोत हे ध्यानात ठेवून आपण नेहमी युद्धाला तयार असावं. आपलं युद्ध रक्त मांसाबरोबर नव्हे, तर आपला शत्रू अदृश्य आहे आणि आपले शस्त्र पण अदृश्य आहेत.
आणि हे जेव्हा आपण वापरतो त्यावेळेस आपण त्या लढाईत जिंकतो. लढाईत जखमी होतात, मरतात, परंतु तसं ह्या आत्मिक लढाईत सुद्धा होतो. म्हणून ख्रिस्ती जीवन हे युद्ध आहे. मलाच प्रॉब्लेम का, एक झाला की दुसरा, कारण ख्रिस्ती जीवन हे युद्ध आहे. जेव्हा तुम्ही ख्रिस्ताला निवडलं, तुम्ही मिलिटरीत भाग घेतला, नाव नोंदवलंय देवाच्या सैन्यामध्ये, तुम्ही सोल्जर, सैनिक झालेले आहात. म्हणून ही अपेक्षा आहे की तुम्ही लढावं आणि शत्रू हल्ला करेल, हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. परंतु त्या शत्रूविरुद्ध लढण्यासाठी आणि जिंकण्यासाठी जे लागतं ते सर्व काही त्याने आपल्याला दिलेलं आहे. खरं तर त्याने त्या शत्रूला आपल्या अगोदर हरवलेलं आहे, म्हणजेच आपण हरलेल्या शत्रूबरोबर जिंक लढाई करत आहोत. विजय हा निश्चित आहे, पण लढा आपल्याला द्यायचा आहे. आणि म्हणून सेना किंवा सैन्य या नात्याने आपल्याकडून काय अपेक्षित आहे? आणि जसं मिलिटरी किंवा एअरफोर्समध्ये असतं की मिलिटरी डिसिप्लिन, शिस्त, ऑर्डर ऑर्डर, कोणी ज्यावेळेस त्यांना आदेश दिले जातात कोणी विरोधात जात नाही. ते म्हणतात ना मिलिटरी शिस्त. तसं देवाचे सैनिक ह्या रीतीने काय आवश्यक आहे की देवाने जे सांगितले त्याच्या वचनात ते ऑर्डर ओबे करणं, आज्ञापालन करणं. तिथं कोणी म्हणत नाही की मला पटत नाही किंवा मी नंतर करणार, असं सांगितलं असं कर म्हणजे ते ताबडतोब केलं जातं. सैनिक या नात्याने आपल्याकडून ही अपेक्षा आहे की आपण शिस्तबद्ध असावं, देवाचे शिस्त पाळावी. आणि म्हणून शेवटी मी हे विचारू इच्छितो, ह्या सर्व सात चित्रावर आपण मनन केलेलं असताना विशेष करून आपल्याकडून काय अपेक्षित आहे ह्याच्यावर मनन केलेलं असताना विचार करा की किती महत्त्वाचे तुम्ही आणि मी या जगात आहोत. प्रत्येक चित्र, प्रत्येक रोल आपला, प्रत्येक भूमिका ह्या जगात असतानाची किती महत्त्वाची आहे. पण आपण स्वतःला फक्त एखादे चर्च मेंबर, एखादे ग्रुप मेंबर असं म्हणून घेतो, पण देवाच्या दृष्टीने आपण किती महत्त्वाचे आहोत, तुम्ही किती महत्त्वाचे आहोत हे कधी विसरू नका. देवाला त्याच्या आत्म्याने, त्याच्या वचनाने तुम्हाला घडवू द्या, त्याच्या योजनेला आड येऊ दे नका. आणि मग जे काही देवाने तुम्हाला कार्य दिलेले आहे, नेमलेलं आहे, घडल्यानंतर तुमच्याद्वारे ते कार्य तो पूर्ण करेल. परमेश्वर हे वचन आशीर्वादित करो.
पूर्ण रिव्हिजन पाळत साहेब या ठिकाणी.